dharashiv जिल्ह्याचे खासदार श्री omraje nimbalkar यांनी पाण्यामध्ये उतरले, पाण्यामध्ये उतरून लोकांचा जीव वाचवला, व्हिडिओ काढले, फोटोज काढले आणि ते व्हायरल केले. आणि हे सगळं केलं असताना काही लोक त्यांच्यावर टीका करतायत आणि त्यांच्याकडे एक वेगळ्या नजरेने पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा आहे. तो म्हणजे कसा, तर खासदार omraje nimbalkar यांनी जे केले ते फक्त स्टंटबाजी केली आहे. खासदार omraje nimbalkar यांनी जे वाचवले ते फक्त स्टंटबाजी करण्यापुरतं वाचवले. अशा प्रकारची टीका आणि अशा प्रकारचं लोकांकडून काही सांगण्यात येत आहे. नेमकं सत्य परिस्थिती काय आहे? खासदार omraje nimbalkar यांनी स्टंटबाजी केली होती का, का तिथं खरंच त्या लोकांना वाचवलंय, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे महाराष्ट्रामध्ये सध्या मराठवाड्यामध्ये एक ओला दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जिकडे तिकडे पाऊस आहे, शेतकऱ्यांच्या वेदना आहेत आणि मेलेल्या शेतकऱ्यांच्या घरच्याच्या उघड्या पडलेल्या सगळ्या भावना ह्या उफाळून येत आहेत. माणसं मरतायत, जनावरं वाहून जातायत आणि लोक एक प्रकारे गर्दीमध्ये, पुरामध्ये अडकतायत आणि सार्थ हाक देतायत की आम्हाला आता वाचवण्याची गरज आहे. बाकीच्या जिल्ह्यांच्या खासदार, आमदार किंवा वेगवेगळे नेते हे कुठं दिसले नाहीत, दिसले ते फक्त व्हिडिओ पुरते दिसले आणि लोकांना वाचवण्याचा तर पाठीमागच व्हिडिओ काढण्यासाठी काही लोक तिथं जातात आणि फक्त पाठीमागं पळतात. पुढे लोक पळालेले आहेत, पाठीमागं पळतात आणि यांचा व्हिडिओ चालू आहे, शेर आया शेर आया, मसीहा आया, अशा प्रकारच्या गाणे टाकून हे लोक व्हिडिओ काढतायत. जसं की omraje nimbalkar, omraje nimbalkar यांच्या अपोजिट विरोध आहे. omraje nimbalkar यांनी रात्री दोन वाजता चक्क छाती इतक्या पाण्यामध्ये उतरून लोकांचे प्राण हे वाचवलेले आहेत आणि लोकांना जीवनदान दिलेले आहे. ते कशा प्रकारे, आपल्याला कशा प्रकारची माहिती मिळाली, तर तिथल्या लोकांनी सांगितलं की omraje nimbalkar जर नसते आले तर आम्ही आज या जगात नसतो. आणि omraje nimbalkar आल्यामुळे बाकीची यंत्रणा आली, सगळे काही आले आणि त्यां जे काही पुरामध्ये लोक अडकली होती त्यांना काढण्यामध्ये मोठं यश आलं. म्हणून omraje nimbalkarवर जे काही लोक आज बोलत आहेत, जे कोणी टीका करत आहेत आणि कोणाला वाटतंय की हे चुकीची गोष्ट झाली, omraje nimbalkar फक्त स्टंटबाजी करतात, तर त्यांच्या मनामधील जी काही शेतकऱ्याविषयी तळमळ आहे, जी शेतकऱ्यांविषयीची भावना आहे, ती भावना खूप मोठी आहे भावांनो. आणि म्हणूनच omraje nimbalkar सारखा खासदार dharashiv जिल्ह्याला जो काही लाभलेला खासदार आहे तो प्रत्येक जिल्ह्याला लाभावा आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये असा एक खासदार तयार व्हावा, omraje nimbalkar तयार व्हावा आणि लोकांची मदत करणारा आणि शेतकऱ्याविषयी खास तळमळ असणारा हा नेता म्हणजे omraje nimbalkar. आणि omraje nimbalkarने जे काही कर्तृत्व केलंय आणि जे काही केलंय ते स्टंटबाजी नव्हे तर लोकांना वाचवलंय आणि लोकांचे वाचवले वाचवून त्यांचे प्राण वाचवलेत आणि कुठंतरी त्यांना एक वेगळं जीवन देण्याचा प्रयत्न श्री omraje nimbalkar साहेब यांनी केलेला आहे आणि त्याच्यामुळेच omraje nimbalkar हे आदर्श मानले जात आहेत आणि कुठंतरी नेत्यांच्या चपराक बसवण्यासारखा हा नेता आहे. कुठंतरी जे लोक जे नेते आज बाहेर निघायला तयार नाही, जे लोक फक्त बांधावून पाहून येतात त्यांच्यासाठी कुठंतरी चपराक मोठी बसवण्याची गरज आहे. कारण एखादा खासदार जर गेला तर संपूर्ण यंत्रणा तिकडे जाणार आहे आणि त्याच्यामुळे लोक वाचणार आहेत आणि खासदारांनी आमदारांनी हे लक्षात घ्यायला हवं आणि सगळी यंत्रणा घेऊन मोठ्या ताकदीनं जे लोक अडकलेत, जे लोक पुरामध्ये आहेत त्यांना वाचवण्याचं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या गोष्टीबद्दल? omraje nimbalkar यांच्याबद्दल स्टंटबाजी होती का, खरंच काम होतं? कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.